Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, आपली रेसिपी जी आहे ना तर स्किप न करता असंच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आज आपल्या रेसिपीमध्ये काय स्पेशल आहे तुम्हाला व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल. आणि आपली रेसिपी स्टार्ट करत आहोत, पण त्याच्या अगोदर आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड्स माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर पण करा आणि लाईक करा तर अजिबात विसरू नका. चला तर मग आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर तुम्ही तर पाहत आहे की ते मी घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि अर्धा किलो चिकन जी आहे ना तर 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर मी इथे घेतलेली आहे थोडीशी हळद आणि हळद घेतल्याच्या नंतर इथे घेतलेला आहे होममेड मसाला. तुम्हाला जर इथं लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. इथं मी घेतलेला आहे होममेड मसाला, जेणेकरून त्या मसाल्यामध्ये सर्व काय टेस्ट असते. आणि थोडासा मी घेतलेला आहे मटन मसाला आणि धना पावडर घेतलेला आहे. म्हणजे हे घेतलेलं आहे अर्धा अर्धा चमचे घेतलेले आहे मी. आणि अर्धा चमचा घेतलेला आहे लसणाची पेस्ट, अर्धा चमचा घेतलेले आहे आल्याची पेस्ट. तर तुम्ही तर पाहत असाल की इथं घेतलेलं आहे अर्धी वाटी दही. जर तुम्हाला टोमॅटो केचप टाकायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. अर्धा किलोमध्ये 2 चमचे टोमॅटो केचप टाकू शकता. हे तर मी स्किप केलेलं आहे की ऑलरेडी आपलं दही आंबट असतं, त्यासाठी मी तर स्किप केलेलं आहे. आणि तुम्ही तर पाहत आहे की आता मी काय केलं आहे की जे जे काय आहे ना मसाले वगैरे टाकल्याच्या नंतर दही टाकल्याच्या नंतर आता सर्व जे मिश्रण आहेत आपण एकसारखं करून घेऊया. आणि आपल्याला काय करायचं आहे, पाण्याचा वापर न करता आणि डायरेक्ट आता काय करायचं, सर्व काय मिश्रण झाल्याच्या नंतर ना ह्याला पूर्ण 60 मिनटं काय करायचं रेस्ट. आणि काय करायचं आहे त्याला ना 60 मिनटासाठी म्हणजे जवळपास ना 1 तासासाठी आपल्याला ह्याला ना रेस्ट करायसाठी ठेवायचं आहे, जेणेकरून दही चिकन जे आहे ना ते चांगल्यापैकी मुरेल. आता तुम्ही तर पाहत आहे की आपले 1 तास झालेला आहे. तर आता आपण काय करूया, रेसिपी बनवायसाठी घेऊया. तर इथं मी गॅसचा फ्लेम चालू करून त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे आणि कढई जी आहे तापलेली आहे. तर इथं काय केलं आहे मी, तेलचा वापर न करता म्हणजे ऑइल न घेता इथं काय केलं आहे, देसी घी आहे ना म्हणजे गावरान तूप काय केले थोडंसं म्हणजे अर्धी वाटी, अर्धी वाटीचे खाली म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण तेलाचा वापर म्हणजे तुपाचा वापर कमी केलेला आहे. तर इथं तुम्ही पाहत असाल की जी आपलं तूप आहे ना ते तूप चांगल्यापैकी गरम झाल्याच्या नंतर जे आपले दह्यामध्ये चिकन डिप करून ठेवलं होतं म्हणजे मुरायसाठी जे ठेवलं होतं ना तर ते एका तासाने मुरलेलं आहे. ते आता ते पीस आहे ना तर मी एक एक टाकून घेते.
तर तुम्ही तर पाहत असाल की जे काय आहे तर ते फायनली जे आहे ना चिकन ते टाकून झाल्याच्या नंतर जे म्हणजे जे मसाला होता ना तर दही वगैरे ते पण टाकून दिले, म्हणजे ह्याच्यामध्ये दहीमध्येच टाकून चिकनमध्ये टाकून दिलेला आहे, कारण वेस्ट जायला नको. तर ते जे जे काय आहे ना ते सर्व काय टाकून दिलेलं आहे. आता आपण काय करूया, जे आपण सर्व काही चिकन आहे म्हणजे तुपामध्ये टाकल्याच्या नंतर थोडंसं एकसारखं मिश्रण एकसारखं करून घेतल्याच्या नंतर ह्याला 15 मिनटं मी लो म्हणजे कमी गॅसवरती ठेवलेलं आहे. आणि झाकण ठेवून नंतर काय केले मी ह्याला तुम्ही तर पाहत असाल की उकळी आलेली आहे. आणि तुम्ही इथं पाहत असाल की मी काय केले, थोडंसं लाल तिखट ॲड केलेलं आहे, कारण जी कलर आहे ना तर तो पिवळा होता, ते पिवळा कलर मला नको होता, कारण मला कसं आहे माझी टेस्ट कशी असं लाल झणझणीत अशी जी भाजी असते ना तर खूप छान लागते. आणि हे चिकन जे आहे ना स्पायसी आहे, तर तुमच्या पद्धतीने जर तुम्हाला तिखट कमी जास्त हवे असेल ना तर तुम्ही ते टाकू शकता. सॉरी, मागाशी मी बोलून राहूनच गेले, तर आपण मागाशी मीठ पण चवीनुसार ॲड केलेलं आहे. लाल तिखट ॲड केल्याच्या नंतर सर्व काही मिश्रण एकसारखं केल्याच्या नंतर आता परत मी जवळपास 20 मिनटं मीडियम फ्लेमवरतीच ठेवलेलं आहे. आणि तुम्ही तर पाहत असाल की जे आहे ना दहीचं पाणी वगैरे सुटलेलं होतं ते सर्व काही आहे ना तर पूर्ण असं आटून गेलेलं आहे. आणि फायनली म्हणजे आत्तापर्यंत चिकन शिजलं का नाही ते बघण्यासाठी मी जे आहे ना झाकण ओपन केलं होतं आणि चिकन जे आहे आपलं शिजलेलं नाही, तर तरी मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकल्याच्या नंतर परत ह्याला 15 मिनटं ठेवल्याच्या नंतर चिकन शिजलेलं आहे. तर आपण ह्याला काय करू आता परत झाकून ठेवून देऊया. तर तुम्ही तर पाहत असाल की आता चिकन आपलं असलं भारी दिसत आहे की काय सांगायलाच नको. आणि खरंच हे चिकन दह्यामधलं जे चिकन आहे ना तर खूप छान लागतं. तर चिकन चेक केलं, चिकन अजून 10 मिनटं तरी त्याला शिजायला वेळ होता. तर काय केले, गॅसचा फ्लेम जे आहे ते कमीच ठेवला आहे आणि नंतर झाकण ठेवून तुम्ही तर पाहत असाल की परत झाकण उघडून पाहिलेलं आहे. आपलं जे चिकन आहे ना तर ऑलमोस्ट झालेलं आहे. ते तुम्ही तर पाहत असाल की त्याचं कलरिंग वगैरे किती छान आलेलं आहे. आणि जसं मला चिकन हवं आहे ना तसं त्या पद्धतीने चिकन झालेलं आहे आणि एकदम सुक्कं असं चिकन झालेलं आहे. आणि स्पायसी वगैरे आणि ह्याला आंबट वगैरे पूर्ण असं खूप असं फ्लेवर त्याचा टेस्ट खूप छान होते. आणि फायनली आपली रेसिपी आहे ना ती पण झालेली आहे. फायनली आपले जे चिकन आहे ना तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे एकदम बनवून तयार झालेलं आहे. आणि मस्त तुम्ही पण बनवा चटपटा चिकन फ्राय, खरंच खूप छान रेसिपी होती. माझ्या म्हणण्याने एकदा नक्की ट्राय करा. तर चला तर मग फ्रेंड्स, ही रेसिपी इथंच एंड करते मी. आणि ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रोज रोज रोजच्या रोज भेटत जाऊ छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला असं सपोर्ट करत राहा, कारण मलाही उत्साह येईल आणखी तुमच्यापर्यंत छान छान रेसिपी तुमच्या संग शेअर करत जाईल. आणि हो फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर त्याच्यासोबत छोटासा कॉमेंट केला तरी काही हरकत नाही. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी.